गीता हा महाभारताचा भाग असून तिचे कथन रणांगणात युद्धाच्या प्रसंगी झाले आहे. भगवान ज्या अर्जुनास गीता सांगत आहेत त्या अर्जुनाचा सारथी स्वतः भगवान आहेत. यावरून मानवी जीवनाचा सारथी स्वतः भगवान आहे हे सूचित होते. कृष्ण अर्जुन संवादावरून परमात्माच मानवाशी बोलत आहे हे सूचित होते. परमात्मा व आपल्या जीवनाचा सुखसंवाद साधता येणे हे मानवास अत्यंत श्रेयस्कर आहे. हे जीवनसुद्धा रणांगणच आहे. जीवनामध्ये अनेक संघर्षमय प्रसंग निर्माण होतात. त्यामुळे त्याला शाश्वत अशा आश्रयाची गरज भासते. असा आश्रय इतरत्र शोधला तर त्याला निराशा प्राप्त होते. खरा आश्रय आंतरिक परमेश्वराच्या चरणकमलांशी आहे. भक्तीचा संचार आपल्या प्रत्येक कर्तव्य कर्मातून झाला पाहिजे. गीतेचा परमेश्वर हा पुरुषोत्तम आहे. तो क्षरपुरुष व अक्षर पुरुष यांहून उत्तम पुरुष आहे. विश्वाची उत्पत्ती, स्थिती व संहार यांचा कर्ता हा पुरुषोत्तम प्रभूच आहे. हाच जीवनाचा पिता, माता, आश्रयस्थान, परमस्नेही, पालनकर्ता, परमनिधान स्वामी आहे. त्याने एका अंशाने सर्व विश्व व्यापले आहे. गीतेने कर्म, ज्ञान व भक्ती यांचा समन्वय साधला आहे. भक्त हा माझा आत्मा आहे असे भगवान प्रतिपादन करतात. भक्तीचा मार्ग हा सर्वांसाठी खुला व सुलभ आहे. समाजातील सर्वच लोकांना संस्कृत समजू शकणार नाही, म्हणून माऊलींनी भगवद्गीतेवर मराठीतून भाष्य करायला सुरुवात केली. महालयाच्या मंदिरामध्ये श्रोतृवर्ग जमू लागला आणि सद्गुरू निवृत्तीनाथ व इष्ट देवदेवतांना वंदन करून माऊलींनी भगवद्गीतेवर मराठीतून भाष्य सांगावयास सुरुवात केली. सच्चिदानंद बाबांनी त्यांचे भाष्य लिहून घेण्यास सुरुवात केली. त्या ग्रंथाच्या रूपाने ब्रह्मविद्येचा सुकाळ केला. समाजजीवनाचे संवर्धन करणारे नीतिशास्त्र योग्य प्रकारे मांडून मराठीत अमृताशीही पैजा जिंके अशा साच, मवाळ, मृदू, अमृतमधुर शब्दांत एक उत्कृष्ट काव्यग्रंथ निर्माण केला. ज्ञानदेवांचा काळ हा खऱ्या अर्थाने मराठी अस्मितेचा उदयकाळ आहे आणि या मराठी अस्मितेच्या शिल्पकारात ज्ञानदेव हे सर्वश्रेष्ठ युगंधर महापुरुष आहेत.